आपण पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात नाशिकहून आलेले पर्यटक आणि उद्योजक गुरुमाय माऊलीमध्ये प्रवेश केला आहे आणि बोटिंगला सुरुवात केलेली आहे. आमचे जवळचे मित्र हिरे सर सोबत त्यांचा परिवार नगरदेवळाहून आलेले आणि बाजूलाच नाशिकहून आलेले उद्योगपती बैलगाडीचा आनंद घेताना नाशिकहून आले दादा आणि आमचे मित्र हिरे सर यांचे सेल्फी काढताना, घोड्यागाडीचा आनंद घेताना मॅडम स्वतः घोड्यागाडी चालवत आहेत. बघू शकता आपण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, फुल एन्जॉयमेंट. आणि सर गाणे गात आहे, खूपच मधुर आवाजात गाण्याचा आनंद घेताना. निसर्गात गाणे ऐकण्याची मजा वेगळी असते. ससे मनसोक्त गुरुमाय माऊलीमध्ये जेवणाचा
नमस्कार ताई, welcome. Gurumay Mauli agro टुरिझममध्ये तुमचं स्वागत आहे.
जेवण अप्रतिम आहे, खरंच घरच्या सारखंच आहे आणि खरंच खूप भाज्याही सुंदर आहे.
Okay okay.
आम्हाला वाटतच नाही की आम्ही वेगळ्या काही ठिकाणी आलोय. अतिशय घरगुती, विशेष म्हणजे केळीच्या पानावर, म्हणजे मला खरंच खूप आवडतं हे गोष्ट.
Okay okay.
धन्यवाद <laughs> तुमचं.
छान, अप्रतिम. सगळे मेनू अप्रतिम आहे.
ओके. बच्चू व्यवस्थित आहे ताई? Sir?
Always number one.
Okay, thank you.
जळगावचे उपशिक्षण अधिकारी व त्यांचा परिवार स्विमिंगचा आनंद घेताना.
Welcome Gurumai Mauli agro tourism मध्ये. कसं वाटलं?
गुरुमाय माऊलीमध्ये आम्हाला बोटिंग करण्यात मजा आली, स्विमिंग करण्यात मजा आली, हॉर्स रायडिंग करण्यात मजा आली आणि जेवणाला अतिशय क्वालिटीची चव असल्यामुळे आम्हाला आनंद वाटला.
Thank you.
खूपच छान, अप्रतिम, ऑसम, खूप सुंदर.
Thank you sir.
जेवण तर खूपच छान आहे.
सर, सांगा तुम्हाला कसं वाटलं?
खूपच छान वाटलं. सर्व प्रकारचा एन्जॉय मुलांनी केला. जे लांब जाऊन एन्जॉय करतात त्याच्यापेक्षा चांगली फिलिंग.
सर, तुमचा परिचय द्या.
सचिन परदेशी, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद जळगाव.
सेवा व्हावी अशी इथे सेवा दिली जाते आणि त्याच पद्धतीने प्रत्येकाने इथे एकदा अवश्य भेट द्यावी असं एक ठिकाण आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपलं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही.
Okay, thank you. Hello दीदी,
हॅलो.
कसं वाटलं दीदी इथे येऊन?
छान.
ओके. दीदी.
इथलं वातावरण खूप छान आहे. तुम्ही परिवाराला घेऊन, तुमच्या छोट्या मुला मुलींना घेऊन आरामात येऊ शकता. पूर्ण दिवस खूप छान जाईल आणि इथलं जेवण अतिशय उत्कृष्ट आहे. आणि इथले जे हा, इथले आंटी अंकल आणि बाकी त्यांचा पूर्ण परिवार तुम्हाला सर्वांना खूप कोऑपरेट करतील, तुम्हाला खूप छान मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला पूर्णपणे मज्जा येईल इथे, याची मी खात्री देते.
आंटी पण खूप गोड आहे इथल्या.
म्हणून इथे एकदा अवश्य भेट द्या.
Thank you भैया.
खूप छान आहे.
Thank you दादा.
खूप छान.
ताई, ओके, thank you.
चाळीसगावचे पर्यटक झोक्यांचा आनंद व लहान शिवला घसरगुंडीची मजा त्यांना सोडलंय त्यांनी, पाहू शकता. खूपच वेगळं. आणि झोके, त्याच्यानंतर ट्रॅक्टर फेरीची मजाच वेगळी असते. डोंगराच्या कुशीत असलेलं गुरुमाय माऊली एन्जॉय. गावाचं लोक झोपड्या बाजूला बांबू हाऊस, त्यासोबत पर्यटकांच्या चेहऱ्यावर आनंदोत्सव. शिव पाहतो इकडे. घोड्या गाड्यावरही मजा केली.